सत्ययुगात जन्मलेले श्री गणेश आपली बाल अवस्था सोडून द्वापार युगाच्या आगमनापर्यंत किशोरावस्थेत पोहोचले होते. तेव्हा त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते पृथ्वीवरील गंगातीरावर असलेल्या एका घनदाट जंगलात बराच काळ ध्यानासाठी गेले. त्यानंतर अनेक वर्षे ते त्या घनदाट जंगलात ध्यानात मग्न राहिले. एके दिवशी राजा कुशध्वज यांची कन्या तुळशी लग्नाच्या इच्छेने तीर्थयात्रेला निघाली होती. देवी तुळशी सर्व तीर्थस्थळांचे दर्शन घेत जेव्हा गंगेच्या काठावर पोहोचली तेव्हा तिला जंगलातून एक दिव्य प्रकाश येत असल्याचे दिसले. मग ती जंगलाच्या आतमध्ये गेली. तेव्हा तिला दिसले की एक दिव्य गजमुखी तरुण ध्यानात मग्न आहे. त्या गजमुखी तरुणाभोवती नैसर्गिक ऊर्जा वाहत होती आणि त्या ऊर्जेने संपूर्ण जंगल प्रकाशित होत होते. श्री गणेशाचे हे आकर्षक आणि सुंदर रूप पाहून देवी तुळशी त्यांच्यावर मोहित झाली आणि मग त्यांचे ध्यान भंग करण्यासाठी आणि त्यांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करू लागली. तिने भगवान गणेशाचे लक्ष विचलित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला. खूप प्रयत्नानंतर तिने भगवान गणेशांचे लक्ष विचलित केले. भगवान गणेशांचे ध्यान भंग होताच ते देवी तुळशीवर खूप क्रोधित झाले आणि तिला अव्यवहारिक आणि अशुभ म्हटले. यानंतर देवी तुळशीने भगवान गणेशांसमोर थेट लग्नाचा प्रस्ताव ठेवला. त्यानंतर स्वतःला ब्रह्मचारी म्हणत भगवान श्री गणेशांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. यानंतर देवी तुळशी खूप क्रोधित झाली आणि रागाच्या भरात तिने भगवान गणेशांना शाप दिला आणि म्हणाली, आज तुम्ही स्वतःला ब्रह्मचारी सांगून माझ्याशी लग्न करण्यास नकार देत आहात, पण भविष्यात एक वेळ अशी येईल जेव्हा तुम्हाला एक नाही तर दोन लग्न करावे लागतील. आणि असे म्हणून देवी तुळशी तिथून निघून गेली. यानंतर भगवान गणेश पुन्हा अनेक वर्षे ध्यानात राहिले आणि त्यांनी त्यांची साधना पूर्ण केली. साधना पूर्ण होताच ते त्यांच्या घरी कैलास पर्वतावर परतले. कैलासाला परतल्यानंतर काही वर्षांनी भगवान गणेशांची लग्न करण्याची इच्छा हळूहळू जागृत होऊ लागली. एके दिवशी भगवान महादेवांनी देवी पार्वती समोर आपल्या दोन्ही मुलांचे लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. यानंतर देवी पार्वतीनेही आपल्या दोन्ही मुलांचे लग्न करण्यास सहमती दर्शवली. पण भगवान महादेवांच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं, कारण भगवान महादेव परीक्षा घेतल्याशिवाय काहीही ठरवत नाहीत. मग एके दिवशी भगवान महादेवांनी त्यांचे दोन्ही पुत्र कार्तिकेय आणि गणेश यांची विश्वपरिक्रमेची परीक्षा घेतली. या परीक्षेदरम्यान कार्तिकेय आपल्या मयुरावर बसून विश्वाची परिक्रमा करण्यासाठी निघाले आणि दुसरीकडे भगवान गणेशांनी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून उंदरावर बसून आपल्या मातापित्यांनाच 3 प्रदक्षिणा घातल्या आणि सिद्ध केले की त्यांच्यासाठी त्यांचे जग हे त्यांचे मातापिताच आहेत.
यानंतर पिता महादेव आणि माता पार्वती यांनी त्यांचे लाडके पुत्र भगवान गणेशासाठी सुकन्या शोधण्यास सुरुवात केली. भगवान गणेशाच्या लग्नाचा प्रस्ताव सर्व देवी देवतांना जाऊ लागला. पण जेव्हा जेव्हा ते त्यांच्या मुलीसाठी भगवान गणेशांना पाहण्यासाठी येत असत तेव्हा त्यांना भगवान गणेशाचे शारीरिक रूप पाहून भीती वाटायची आणि मग महादेव आणि देवी पार्वतीकडून क्षमा मागून ते परत जायचे. कोणतीही देवी किंवा देवता आपल्या मुलीचा हात भगवान गणेशाला देण्यास तयार होत नव्हते आणि हा सर्व देवी तुळशीच्या शापाचा परिणाम होता. त्यानंतर ही प्रक्रिया बरीच वर्षे चालू राहिली आणि मग एके दिवशी हे सर्व पाहून पाहून भगवान गणेश खूप रागावले आणि ते सर्व देवी देवतांवरही खूप नाराज झाले. त्यानंतर त्यांनी त्यांचे वाहन मूषक यांना बोलावले. मग भगवान गणेश आणि मूषक यांनी एकत्र येऊन एक रणनीती आखली. त्यानुसार त्यांनी सर्व देवी देवतांच्या लग्नांमध्ये विघ्न आणण्यास सुरुवात केली. इतके की एकदा भगवान गणेश आणि मूषक यांनी भगवान श्रीकृष्णाच्या लग्नाच्या मिरवणुकीचा मार्ग पोकळ करून त्यांचा रथ जमिनीमध्ये अर्ध्यावर खचवला होता. यानंतर दिवसेंदिवस भगवान गणेश आणि मूषक यांच्या वाढत्या दुष्कृत्यांमुळे सर्व देवी देवता खूप अस्वस्थ झाल्या. यानंतर सर्व देवी देवता थेट भगवान ब्रह्मदेवांकडे गेले आणि भगवान गणेश आणि मूषक यांना समजावून सांगण्याची विनंती करू लागले. त्यानंतर भगवान ब्रह्मदेव हसले आणि त्यांनी आपल्या दोन जुळ्या मुली रिद्धी आणि सिद्धीला भगवान गणेशांकडे शिक्षा प्राप्त करण्यासाठी पाठवले. यानंतर जेव्हा जेव्हा भगवान गणेश आणि मूषक कोणत्याही देवी किंवा देवतेच्या लग्नात अडथळा आणणार असायचे, त्याच वेळी रिद्धी आणि सिद्धी त्यांना एखादा प्रश्न विचारत असत, ज्यामुळे भगवान गणेश आणि मूषकचे लक्ष विचलित होत असे आणि मग देवता आनंदाने त्यांचे लग्न पूर्ण करत असत. पण एके दिवशी भगवान गणेशांना कळले की रिद्धी आणि सिद्धी त्यांच्या कामात अडथळा आणत आहेत. त्यानंतर एके दिवशी भगवान गणेश आणि मूषक गुप्तपणे पुन्हा एका देवतेच्या लग्नात अडथळा आणण्यासाठी निघाले, ज्याबद्दल रिद्धी आणि सिद्धीला समजले आणि मग दोघी बहिणी भगवान गणेश आणि मूषकच्या मागे निघाल्या. पण वाटेत एका अज्ञात राक्षसाने रिद्धी आणि सिद्धीचे अपहरण केले, ज्याची भगवान गणेशाला लगेच जाणीव झाली आणि मग ते रिद्धी आणि सिद्धीला वाचवण्यासाठी त्या राक्षसाच्या गुहेत गेले आणि तिथे त्यांनी त्याच्याशी युद्ध करून त्या राक्षसाचा वध केला आणि मग ते रिद्धी आणि सिद्धीला आपल्या घरी कैलासाला परत घेऊन आले. भगवान ब्रह्मदेवांना जेव्हा हे समजले तेव्हा ते गणेशाच्या कार्याने खूप प्रभावित झाले आणि मग भगवान ब्रह्मदेव रिद्धी आणि सिद्धीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन थेट महादेव आणि देवी पार्वतींकडे गेले आणि रिद्धी आणि सिद्धीचा विवाह भगवान गणेशाशी करण्याचा प्रस्ताव त्यांनी महादेव आणि देवी पार्वतींसमोर ठेवला. त्यानंतर महादेव आणि महादेवी यांनी ते मान्य केले आणि याबद्दल भगवान गणेशाशी बोलले. त्यानंतर भगवान गणेशानेही या लग्नासाठी होकार दिला आणि मग भगवान गणेशांबरोबर रिद्धी आणि सिद्धी यांचा शुभ विवाह संपन्न झाला. त्यानंतर भगवान गणेश आणि मूषक यांनी कोणत्याही देवी देवतेच्या लग्नात अडथळा आणला नाही. खरं तर यानंतर प्रत्येक देवी देवतेच्या लग्नात भगवान गणेशाचे नाव उच्चारले जाऊ लागले, ज्यामुळे त्यांचे लग्न शुभ आणि मंगलदायी होऊ लागले. तर हे होते भगवान गणेशाच्या 2 लग्नांचे खरे कारण. तर भक्त हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. धन्यवाद.